Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चरण रायमल हत्या प्रकरणातील आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ, आरोपींच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांची माहिती. शहरातील नूतन वसाहत ते घाटी रोडवर गेल्या आठवड्यात रात्रीच्या वेळी चरण रायमल यांची गोळ्या घालून हत्या करणाऱ्या अमन धिल्लोड आणि विजय आमलेकर या दोघांना जेरबंद करण्यात आले होते. या दोघा आरोपींची 5 दिवसाची पोलीस कोठडी संपल्यानंतर या आरोपींना काल पुन्हा न्यायालयात हजर केले. पोलिसांनी आरोपीकडून हत्येचा उद्देश काय होता आणि यामागे कोण कोण होते याची चौकशी करण्याकरिता न्यायालयाकडे वाढीव पोलीस कोठडी मागितली होती. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखत न्यायालयाने विजय आमलेकर आणि अमन धिल्लोड या दोघांनाही 30 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या आरोपीकडून 2 पिस्तूल जप्त करण्यात आले असून त्यांना सोबत घेऊन पोलिसांनी आज स्थळ पंचनामा केलाय. तसेच चरण रायमल यांची हत्या करण्याचा उद्देश काय, यामागे आणखी कोण कोण आहे, या प्रकरणाची सविस्तर माहिती काढण्यासाठी आम्ही वाढीव पोलीस कोठडी मागितली असून यात आणखी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी माहिती कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.